ए पी आय जानकर ह्या पुणे ट्राफिक विभागात परस्थाना विभाग येथे नेमणुकीला आहेत त्यांच्याबरोबर पी सी सावंत हे देखील नेमणुकीला आहेत ते संध्याकाळी ज्या वेळेस ट्राफिक कारवाई सुरू होती सदर बुध याच्या दरम्यान बुधवार चौक येथे पोईसम वेडीवाकडी गाडी चालवत येताना त्यांना आढळून आला त्यामुळे त्याला कारवाई करण्याकरता त्यांनी कार्यालयामध्ये आणलं होतं तर सदर कारवाई दरम्यान तो दारू केलेला आढळल्याने त्याची ते, मोजणी करण्याकरता त्या मशीनमध्ये खुंकर मारण्याकरता त्याला सांगितले असतात खुंकर मारत नव्हता आणि गोंधळ करून त्यांना विरोध करत होता म्हणून खूप गोंधळ घालत असल्यामुळे त्यांनी त्याला शांत राहण्याकरता थोडा वेळ उभं केलं की शांत उभा राहा म्हणून आणि त्या तोपर्यंत आतमध्ये त्यांचं दुसऱ्या कामाकरता गेले असते तेवढा तो कुठेतरी निघून गेला आणि येताना ते त्या त्यांचं काम चालू होतं आतमध्ये ते आणि सावंत त्यांचं तर आतमध्ये डायरेक्ट आला बॉटलमध्ये पेट्रोल घेऊन आला होता आणि मी आता तुम्हाला पेट्रोल आणलं तुम्हाला जाळूनच टाकतो असं म्हणून त्यांनी ते सावंत त्यांच्या अंगावर बॉटल ओतत असताना मॅडमनी पकडलं ओतली तरी ती सावंत त्यांच्या कपड्यांवरती आणि आणि मॅडमनी हात पकडला तर मॅडमच्या अंगावर ओतली आणि लाईट ताब्या हातात होता त्यांनी तो, तो ते आग लावायचा प्रयत्न करत होता मॅडम मी तो पण हात पकडला त्यांचा आरडाओरडा बघून इतरही कर्मचारी मदतीला धावून आले त्यामुळे तो दुर्घटना टळलेली आहे ताब्यात घेतले होते साधारण साडेपाच सहा वाजताच्या दरम्यानची वेळ आहे संध्याकाळी त्याचा आता शोध आम्ही तपास करत आहोत गुन्हा दाखल केला त्याला अटक केलेली आहे त्यांनी पेट्रोल आणि ते लाइटर हा कुठून घेतला त्याचा आम्ही आता तपास करत आहोत परिवाराकडे वगैरे चौकशी केली तो थोडासा आक्रमकच असल्याचं मित्र परिवार सांगत पण अजून आम्ही त्या निष्कर्षावर काय झालं तो सांगत नाहीये कलम आहे भारतीय न्याय संहिता कायदा कलम, मोटार वाहन इशे इशे कलम वाहन कायदा दाखल कल शाम आ, चे, आ, के दरम्यान ट्राफिक ब्रांच की तरफ से जो बुधवार चौक मे कारवाई हो रही थी उस दरम्यान एक इन्सान टू व्हीलर पे जो आ रहा था वो गाडी ठीक से चला नहीं रहा था, उस पर से डाऊट आया ट्रैफिक ब्रांच के हम एस जानकर मैडम और कॉन्स्टेबल सावंत समीर सावंत ये दोनों ने उसको कार्रवाई के लिए ऑफिस में कार्यालय में लेके आए थे तो वो कार्रवाई के दर कार्रवाई के दरम्यान डिस्टर्ब कर रहा था उनके ऊपर उनकी बात नहीं मान रहा था तो उसको थोड़ा शांत करने के लिए उन्होंने शांत रहने को बोला और वो अंदर कुछ काम के लिए चले गए उतने में वो वहीं तो जाके पेट्रोल और लाइटर लेके आया और उनके ऊपर डाल दिया मैं अभी तुमको जलाता हूँ मेरे ऊपर आप कार्रवाई कर रहे हो गलत कर रहे हो करके मैं जलाता हूँ ये बोल के पेट्रोल डाल दिया और दूसरे हाथ में लाइटर था उससे लाइटर जला नहीं उल्टा पकड़ा था इसलिए वो आ, ट्रिगर हुआ नहीं तो इसलिए थोड़ा हादसा चल गया वो क्या की उसके ऊपर अभी भारतीय न्याय संहिता कायदा कलम एक सौ नौ और एक सौ वन थर्टी टू और मोटर वाहन कायदा कलम वन एटी फोर वन एटी फाइव के अनुसार कार्रवाई हुई है